काल बुधवारी सकाळी 9:45च्या सुमारास दोन विद्यार्थिनी पायी चालत शाळेला चालल्या होत्या. हे खूप भयंकर आहे. दोघी जात असताना अचानक लोकांना त्यांचा ओरडण्याचा आवाज आला आणि पुढे काय घडलं पहा. त्याआधी ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. श्रेया सुरेश पात्रे इयत्ता 7वी व श्रद्धा श्रीकांत कांबळे इयत्ता 6वी असं या दोन विद्यार्थिनीचे नाव आहे. कॅप्टन जोशी विद्यालयातील ह्या दोन विद्यार्थिनी बुधवारी सकाळी रस्त्याच्या कडेने शाळेला जात होत्या. तेव्हा जनावर बाजार मैदानासमोरून उमरग्याच्या दिशेने भरधाव वेगात जाणाऱ्या टँकरने दोन विद्यार्थिनीला चिरडल्याने श्रेया पात्रे हिचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरी विद्यार्थिनी श्रद्धा कांबळे ही गंभीर जखमी झाली आहे. अपघात होताच ग्रामस्थांनी जखमी मुलीस उमरगा येथे उपचारासाठी पाठवले, पण ती अधिक गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी तिला सोलापूर येथे पाठवण्यात आले. मृत मुलीस प्राथमिक आरोग्य केंद्र येथे शवविच्छेदनासाठी पाठवले आहे. दरम्यान ह्या टँकरने एका सायकलस्वारास चिरडले असते, मात्र तो बालबाल बचावला, तर सायकलीचा चक्का चूर झाला आहे. घटनास्थळावर चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी हंबरडा फोडला होता.